मित्र हो, नमस्कार. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युती संदर्भातील चर्चेची गाडी काही केल्या पुढं सरकताना दिसत नाही. उद्धव ठाकरे रोज 10 पावलं पुढे येत आहेत, पण राज ठाकरे यांच्या मनसेचं इंजिन जागेवरून हलताना दिसत नाही अजिबात. त्यांना खरंच युती करायची आहे की नुसतीच चर्चा घडवून त्याचाही फायदा भाजपाला करून द्यायचा आहे, खरं तर हे सुद्धा समजून येत नाही. वर्धापन दिनाच्या मेळाव्यामध्ये बोलतानाही उद्धव ठाकरे यांनी या संभाव्य युतीचे संकेत दिले. त्यानंतरही मात्र मनसेकडून तिरकस प्रतिक्रिया उमटल्या. ते संदीप देशपांडे काय काय बोलले ते, अर्थात संजय राऊत यांनी संदीप देशपांडे यांना फटकारलं. फारसं महत्त्व दिलं नाही संजय राऊत यांनी या देशपांडे यांच्या विधानांना. आता बघा, या युतीचं काय होईल हे अजूनही सांगता येत नाही. मात्र ठाकरे बंधूंच्या होऊ घातलेल्या या युतीमुळं महाविकास आघाडीला मात्र घरघर लागू लागली आहे. युतीसाठी ठाकरे सेना सकारात्मक असल्याचा दावा संजय राऊत पुन्हा पुन्हा करीत आहेत, उद्धव ठाकरेही करीत आहेत. पण संजय राऊत यांच्या एका विधानामुळं महाविकास आघाडी मध्ये मात्र मोठी खळबळ उडाली. उद्धव ठाकरे शिवसेना आणि राज ठाकरे यांची मनसे हे दोनच पक्ष समविचारी आहेत असं विधान संजय राऊत यांनी केलं होतं. म्हणजे बघा आता हे संजय राऊत नेमकं काय म्हणाले ऐका. अमित शहा मुंबईत येऊन मराठी माणसाला पुन्हा डिवचून गेले. अशा विंचवांच्या नांग्या मराठी माणसाने एकत्र येऊन ठेचायला हव्यात, हीच भूमिका उद्धव ठाकरे यांची आहे आणि राज ठाकरे यांची ही तीच भूमिका आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये दोनच समविचारी पक्ष आहेत आणि दोनच समविचारी नेते आहेत, एक उद्धव ठाकरे, दुसरे राज ठाकरे. त्यामुळं महाविकास आघाडीला तडा जातोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. ठाकरे बंधूंची युती झाली तर महाविकास आघाडीचं काय होणार हा प्रश्न सध्या मोठ्या चर्चेचा बनलेला आहे. आता युती होते न होते, कधी होईल न होईल, पण तोपर्यंत तरी हा प्रश्न उभा राहिला. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाशी जरी युती केली तरी राज ठाकरे यांना महाविकास आघाडी मान्य असणार का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे ना. कदाचित कुणी सांगावं म्हणजे यामुळे सुद्धा अद्याप ठाकरे बंधूची ही युती होत नसावी, झालेली नसावी. ठाकरे बंधूंची युती झाल्यास मराठी अस्मिता आणि हिंदुत्वाचा मुद्दा महत्त्वाचा ठरणार. मनसेच्या कट्टर मराठी आणि हिंदुत्ववादी भूमिकेमुळे महाविकास आघाडीत मतभेदाचीही शक्यता आहे. मनसेमुळं काँग्रेस आणि पवारांच्या राष्ट्रवादीची मुस्लिम मतं दुरावण्याची सुद्धा भीती आता व्यक्त होऊ लागलेली आहे. त्याशिवाय उद्धव ठाकरे सेनेला काँग्रेस आणि पवारांच्या राष्ट्रवादीसोबत समन्वय साधण्यात सुद्धा अडचणी येऊ शकतात.
महापालिका निवडणुकीच्या आधीच उद्धव ठाकरे सेना महाविकास आघाडीतून बाहेर पडेल अशा प्रकारचे संकेत संजय राऊत यांच्या बोलण्यातून तरी मिळत आहेत. त्यामुळं ठाकरे बंधूंची युती झाल्यास महाविकास आघाडीचं काय होणार? महाविकास आघाडीतून बाहेर पडून ठाकरे सेना पालिका निवडणूक लढवणार का? हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे मित्रांनो. पण असं जर झालं तर महाविकास आघाडीचं भवितव्य काय मग? हा प्रश्न उभा राहतोच. अर्थात याचे उत्तर आपल्याला येत्या काही दिवसात नक्कीच मिळणार आहे. पाहूया याचं उत्तर नेमकं काय आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.